नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्रेचाळीस नंबरचं सेशन कसं सोडवायचं हे समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचे. मी डायरेक्ट सेल्फपाथ लर्निंगवर आलोय. तुम्ही तयार टेम्पलेट्स ऑनलाईन व ऑफलाईन सुद्धा सर्च करू शकता. उत्तर आपल्याला याचं बरोबर द्यायचं आहे. फाईल टॅबवर क्लिक करून तुम्ही डॉक्युमेंट सेव्ह कराल. याचे उत्तर आपल्याला बरोबरच द्यायचं आहे. दिलेल्या इमेजेसमधून योग्य ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे, म्हणजे पिक्चर इन्सर्ट करण्यासाठीचा. या ठिकाणी सुद्धा आपल्याला ऑप्शन हेच निवडायचा आहे. तुमच्या स्लाइडमधून आयकॉन इन्सर्ट करण्यासाठी दिलेल्या इमेजेसमध्ये योग्य पर्याय निवडायचा आहे. या ठिकाणी आपल्याला बी नावाचा पर्याय निवडायचा आहे. फाईल टॅबवर क्लिक करून आपण डॉक्युमेंट एक्सपोर्ट करू शकता. इथं आपल्याला बरोबर आन्सर द्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण सेल्फपाथ लर्निंगचा भाग कंप्लीट केला आहे. नॉलेज चेकला आपण जातोय. ओके टॅबला क्लिक करतोय, स्टार्ट करतोय. पहिला प्रश्न, रिकामी जागा एखाद्या व्यक्तीच्या जीवनाचे इतिहासाचे तपशीलवार वर्णन करते. या ठिकाणी आपल्याला बायोग्राफीवर क्लिक करायचे, म्हणजे डी नावाचा पर्याय त्या ठिकाणी निवडायचा होता. अगदी शून्यातून पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार करू शकता किंवा तयार रिकामी जागा वापरून करू शकता. म्हणजे आपल्याला या ठिकाणी टेम्पलेट नावाचा ऑप्शन निवडायचा आहे. तुमच्या प्रेझेंटेशनमध्ये एक डमी इमेज ती बदलायची आहे, यासाठी तुम्ही काय करणार तर या ठिकाणी आपल्याला पिक्चर राईट क्लिक करून पिक्चर बदलणे म्हणजे चेंज पिक्चर्सला आपल्याला टॅप करावं लागेल, म्हणजे ऑप्शन ए आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. तुम्ही बायोग्राफी सादरीकरण केलं आहे आणि ते सेव्ह करायचं आहे. कोणत्या टॅब खाली तुम्हाला सेव्ह ॲज नावाचा पर्याय या ठिकाणी सापडेल तर तुम्हाला फाईलला टॅप करायचं आहे, सेव्ह ॲजला जायचं आहे, म्हणजे तीन नंबरचा पर्याय त्या ठिकाणी निवडायचा होता. रिकामी जागा इमेजचा आकार त्याची रुंदी दृष्टी उंचीच्या दृष्टीने आहे, तर या ठिकाणी आपल्याला ॲस्पेक्ट रेशिओ त्या टॅबवरती क्लिक करायचे. तर अशा पद्धतीने आपण नॉलेज चेकचे पाच प्रश्न कंप्लीट केले. तर इथं जर बघितलं तुम्ही तर पाच जूनची जी काही डेट आहे तर तिथं आपल्याला हंड्रेडचा स्कोअर त्या ठिकाणी आला. गायडेड do it your सेल्फला आपण जातोय, स्टार्ट बटनाला क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, दाखवण्यात आलेल्या प्रेझेंटेशनमध्ये स्लाइड क्रमांक दोन मधून और इंडिया इनग्रेट नावाचे काही ऑप्शन्स त्या ठिकाणी दिले. पहिले आपल्याला स्लाइड क्रमांक दोनला जायचं आहे. और इंडियापासून तर इनग्रेडायटन्सपर्यंत हा भाग पूर्ण सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एलर डिस्प्ले नावाचा एक फॉन्ट या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला फॉन्ट कलरला जायचं आहे आणि या ठिकाणी ब्लॅक टेक्स्ट वन नावाचा फॉन्ट या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला साईजला जायचं आहे, वीस एवढी साईज घ्यायची आणि त्याला बोल्ड करून आपल्याला बाजूला क्लिक करून उत्तर सबमिट करायचं आहे. नंबर दोन, दाखवण्यात आलेल्या प्रेझेंटेशनमध्ये ब्लँक स्लाइड इन्सर्ट करण्यासाठी आता एक प्रेझेंटेशन जे आपल्या समोर येणार आहे त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, न्यू स्लाइडला जायचं आहे आणि एक कोरी म्हणजे ब्लँक स्लाइड आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं. नंबर तीन, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये well next health text select करायचं आहे, त्याची font style Arial black, font colour green accent, well next हेल्थला select करायचं आहे.
फॉन्ट घ्यायचा आपल्याला एरियल ब्लॅकवाला. त्यानंतर आपल्याला कलरला जायचं आहे आणि या ठिकाणी जो कलर आपल्याला सांगितलेला आहे पन्नास पर्सेंटेजवाला ओ लाईव्ह ग्रीन्स आणि एस एन सिक्स, त्या कलरला टॅप करून ओके करतोय. दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये स्लाइड क्रमांक तीन मधून हेल्थ welcome युटेक सिलेक्ट करा आणि त्याचा फॉन्ट कलर डार्क ब्लू घ्या. पहिल्या तीन नंबरच्या स्लाइडला जायचंय, जिथं ते शब्द दिले तिथं सिलेक्ट करायचंय. त्यानंतर त्याचा फॉन्ट घ्यायचा एरियल नॅरो, जिथे एरियल नॅरो दिसेल तिथं टॅप करायचंय आणि एरियल नॅरो फॉन्ट घेतल्याच्या नंतर कलरला जायचंय आणि डार्क ब्लू वाला एक कलर आपल्याला घ्यायचा आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं. परत एकदा रिपीट आपण जाऊ तिथं, कॅन्सल करून मी रिपीट घेतोय प्रश्न तो. स्लाइड क्रमांक तीनला जायचंय. पहिलं कलर्स डार्क ब्लू नावाचा कलर्स आपल्याला सांगितला आहे, फॉन्ट कलर्स, आणि त्यानंतर एरियल नॅरो नावाचा फॉन्ट सांगितला आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. पहिले आपण फॉन्ट घेतला, नंतर कलर घेतला होता, थोडंसं त्याच्या अपोजिट करा, पहिले कलर घ्या आणि त्याच्यानंतर फॉन्ट घ्या. Presenting you four U text select करायचं आहे आणि त्याचा फॉन्ट एरियल नॅरो आणि साईज सोळा एवढी करायची आहे. प्रेझेंटिंग टू you पासून तर जस्ट फोर you पर्यंत तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, एरियल नॅरो नावाचा फॉन्ट घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सोळा एवढी साईज त्याची करायची, म्हणजे आपल्याला साईजला जायचं आहे, सोळा एवढी साईज निवडायची, बाजूला क्लिक करून तर आपल्याला सबमिट करायचं. अशा पद्धतीने आपण त्रेचाळीस नंबरचं सेशन कसं सोडवायचं समजून घेतलंय. सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण आता जातोय. स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे की एक टेम्पलेट बायोग्राफीचं, त्यावर टॅप करायचं आणि त्याला क्रिएट करायचं. नंबर दोन, मजकूर प्रेझेंटेशन दर्शकासाठी वाचणे आवश्यक आहे, म्हणून चोवीस पर्यंत साईज त्याची तेवढी करायची आहे. साईजला जायचं आहे आणि चोवीस वरती टॅप तुम्हाला करायचं आहे. अशा पद्धतीनं सिम्युलेशनचे दोन प्रश्न आपण सॉल्व्ह केले. आपण आता सेशन कंप्लीशनला जातोय. स्टार्ट बटनाला टॅप करतोय. रिकामी जागा युटिलिटी हार्ड डिस्कवरील कमी महत्त्वाच्या फाईल परवानगी दिल्यास नष्ट करतात. याचं उत्तर आपल्याला डिस्क क्लीनअप द्यायचं आहे. इंटरनेटचा वापर करून आपण शैक्षणिक माहिती ऑनलाईन शोधू शकत नाही, तर चूक आपण शोधू शकतो. वैयक्तिक संगणकाचे प्रकार खालील प्रमाणे आहेत, शिवाय प्रायमरी सिस्टमच्या शिवाय डेस्कटॉप, लॅपटॉप, टॅबलेट, पीसीस, पण प्रायमरी सिस्टम या लिस्टमध्ये येत नाही म्हणून ते उत्तर आपण निवडलंय. कार्ड रीडर आणि बारकोड रीडर रिकामी जागेचे प्रकार आहे. तर कार्ड रीडर, बारकोड रीडर कशाचे प्रकार आहे, तर स्कॅनरचे प्रकार आहे. रिकामी जागा केबलचा वापर टेलिव्हिजन सिग्नल वितरित करण्यासाठी तसेच नेटवर्कमध्ये संगणक जोडण्यासाठी केला जातो. या ठिकाणी कोएक्सिकल आपल्याला निवडायचं आहे, म्हणजे सी नावाचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. अशा पद्धतीनं सिम्युलेशनचे प्रश्न आणि सेशन कंप्लीशनचे प्रश्न आपण समजून घेतले. त्रेचाळीस नंबरचं सेशन तुम्हाला अगदी व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण चौवेचाळीस नंबरच्या सेशनमध्ये. ओके.